श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज बारा राशींच्या नशिबात ग्रह नक्षत्रांनी कोणती मांडणी केली आहे, आरोग्याच्या बाबत कोणती काळजी घ्यावी लागेल, आर्थिक व्यवहारातील निर्णय योग्य ठरतील का, कार्यक्षेत्रात प्रगती होईल की अडथळे येतील, प्रेमाचे नाते दृढ होईल की गैरसमज वाढतील, आजचा दिवस तुमच्यासाठी कोणत्या नवीन संधी घेऊन येणार आहे. चला तर मग सविस्तर जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, नातेवाईकांना भेटण्याचा योग येईल. सारासार विचार करण्यावर भर द्याल. कौटुंबिक वातावरणात दिवस मजेत घालवाल. कर्तृत्वाने स्वतःचे महत्त्व पटवून द्याल. मदतीशिवाय कामे उरकती घ्याल. नसते धाडस करू नका. क्रोधावर नियंत्रण ठेवा. घरगुती गोष्टींना देखील प्राधान्याने विचारात घ्यावे. मनशांती जपणे महत्त्वाचे आहे. वृषभ, जवळच्या प्रवासाचा योग येईल. इतरांच्या आनंदात खुश व्हाल. जुन्या गोष्टी उगाळत बसू नका. जबाबदारी आनंदाने पार पाडाल. घरातील वातावरण प्रसन्न राहील. बौद्धिक चुणूक दाखवाल. मुलांच्या धडाडीचे कौतुक कराल. काही वेळेस नमते घ्यावे लागेल. आरोग्यात सुधारणा होईल. योग्य कार्यपद्धती वापराल. मिथुन, एकंदरीत कामाचा उरक वाढला जाईल. कामाच्या ठिकाणी कौतुकास पात्र व्हाल. मन स्थिर ठेवावे. जोडीदाराच्या स्वभावाचा अचंबा वाटेल. मुलांची स्वतंत्र वृत्ती लक्षात घ्यावी. शेअर्समधून धनलाभाची शक्यता. पटकन कोणावर विश्वास ठेवू नका. घरगुती प्रश्न शांतपणे हाताळा. मुलांच्या आरोग्याची काळजी घ्या. कर्क, जुगारापासून दूर राहा. चैनीकडे अधिक कल राहील. आपलेच म्हणणे खरे कराल. ऐनवेळी धावपळ टाळण्याचा प्रयत्न करा. चोरांपासून सावध राहा. संपूर्ण विचारांची शब्द द्यावा. उत्तम वाहन सौख्य लाभेल. मनाचा सज्जनपणा दाखवाल. उगाच चिडचिड करू नका. कामे यथायोग्य पार पडतील. शांतपणे विचार करून पावले उचला. सिंह, जुगाराच्या मार्गाचा वापर करू नका. प्रेम प्रकरणातील कटुता टाळावी. कामाची फार चिंता करू नका. मन शांत ठेवावे. वेळेचे महत्त्व लक्षात घ्यावे. भागीदाराच्या मताचा आदर करावा. जोडीदाराचे वागणे मनाविरुद्ध वाटू शकते. अपेक्षित गोष्टींचा आनंद होईल. व्यवसायात सतर्कता बाळगाल.
कन्या, कचेरीची कामे लांबणीवर पडू शकतात. धार्मिक रस वाढेल. कामाची योग्य पोचपावती मिळेल. आपले कर्तव्य योग्य रीतीने बजावाल. व्यावसायिक लाभ होईल. मुलांची चिंता लागून राहील. उष्णतेचे विकार जाणवतील. शारीरिक कष्ट वाढू शकतात. काही गोष्टी क्षणिक आनंद देऊन जातील. तूळ, कामातील निराशाजनक स्थिती टाळण्याचा प्रयत्न करा. निराशेच्या आहारी जाऊ नका. खोट्या गोष्टींचा आधार घेऊ नका. प्रवासात अत्यंत सावधानता बाळगावी. सामाजिक कामात सावधगिरी बाळगा. नोकरदारांना कामाचा ताण जाणवू शकतो. विलंबावर मात करावी लागेल. चिकाटीने कामे पूर्ण कराल. वृश्चिक, कामात कसलीही हयगय करू नका. सहकाऱ्यांशी जुळवून घ्यावे. खाण्यापिण्यावर नियंत्रण ठेवावे. मित्रांशी वादाचे प्रसंग टाळावेत. काही बदलांना सामोरे जावे लागेल. जमिनीच्या कामात अधिक लक्ष घालावे. श्रमातून कार्यसिद्धीस जाईल. मौल्यवान वस्तूंकडे आकर्षण वाढेल. कौटुंबिक सौख्यात रमून जाल. धनु, कामानिमित्त प्रवास करावा लागेल. आवडीचे पदार्थ खाल. सामुदायिक गोष्टीत फार लक्ष घालू नका. हस्तकलेला अधिक प्रोत्साहन मिळेल. किरकोळ दुखापतींकडे दुर्लक्ष करू नका. मानापमानाचे प्रसंग मनावर घेऊ नका. कृती करण्याआधी संपूर्ण विचार करावा. मनातील गैरसमज काढून टाकावेत. मकर, नको तिथे उत्साह दाखवायला जाऊ नका. विचारांची दिशा बदलून पहावी. काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करावा. नसते विचार करत बसू नका. बोलण्याच्या भरात जबाबदारी घेऊ नका. संपूर्ण विचारांती शब्द द्यावा. काहीसे हट्टीपणे वागणे ठेवाल. आवडते खेळ खेळाल. मित्रांशी पैज लावाल. कुंभ, करमणुकीत अधिक वेळ घालवाल. जवळच्या मित्रांचा गोतावळा जमवाल. भावंडांची काळजी घ्याल. कामात मन रमवावे लागेल. चंचलतेत वाढ होऊ शकते. जवळचे नातेवाईक भेटतील. मौल्यवान वस्तूंची आवड दर्शवाल. सबुरी व संयम दोन्ही जपावा लागेल. चर्चेने काही प्रश्न हाताळावेत. सर्वांना प्रेमळपणे आपलेसे कराल. कौटुंबिक जबाबदारी आनंदाने पार पाडाल. मीन, मनाप्रमाणे हौस पूर्ण करून घ्याल. घरात तुमच्या मताला प्राधान्य मिळेल. प्रलोभनाला भुलून जाऊ नका. चार चौघात मिळून मिसळून वागाल. उत्तम वैवाहिक सौख्य लाभेल. काम व वेळ यांचे गणित जमवावे. थोडा स्वतःसाठी वेळ काढावा. आपल्या शब्दावर ठाम राहावे. भावनेच्या अतिआहारी जाऊ नका. वैचारिक गोंधळ उडू शकतो.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.